काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
त्याला कठोर शिक्षा दिली जाईल. गृहमंत्री महोदयांनी देखील त्याच्या बाबतीमध्ये आता माहिती घेतली आहे.
जी काही घटना घडलेली आहे, अ, बिहारमधनं हे कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे आणि काल दुपारी त्या पीडितेच्या काकांनी तिला मारल्यामुळे ती बाहेर पडली आणि मग रात्री दहा वाजता पोलीस स्टेशनला तक्रार आली की ती पोरगी सापडत नाही आणि मग पोलिसांनी रात्री शोध घेतला तर सकाळी तिचा मृतदेह सापडलेला आहे आणि संशय आहे की लैंगिक अत्याचार देखील झालेला असण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्या संदर्भात पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली आहे. काही संशयितांना त्या ठिकाणी अ, अ, पकडलेलं आहे आणि त्यांची चौकशी चाललेली आहे. कुठल्याही परिस्थितीत या संपूर्ण घटनेच्या तळाशी जाऊन अ, जो काही त्या ठिकाणी आरोपी असतील त्या आरोपींना कठोरतम शिक्षा केली जाईल आणि हा जो काही बिहारचा परिवार आहे त्या परिवारालाही योग्य ती मदत केली जाईल.
राज्यभरामध्ये अशा घटना घडत आहेत, मात्र शासन कार्यक्रमांमध्ये मग्न असल्याची टीका केली जाते.
ए- एकच याच्या- हे बघा, हा कार्यक्रम काय आहे? हा कार्यक्रम काय आहे? कुणाचा सम- या लाडक्या बहिणींना, आमच्या बहिणींना एक त्यांना आधार देण्याचा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये बहिणी स्वतः उपस्थित राहतात. त्यामुळे विरोधकांना ही जी योजनाच आहे ही योजना त्यांच्या पायाखालची वाळू सरकणारी आहे. आणि एक मिनिट, यामध्ये एकच मी सांगतो की या योजनेला कसा खोडा घालायचा, ही योजना कशी बदनाम करायची, या बाबतीमध्ये सातत्याने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि म्हणून जे आंदोलन बदलापूरमध्ये झालं ते आंदोलनाची पार्श्वभूमी पाहिल्यानंतर एखादं आंदोलन आंदोलन होतं सुरुवात आणि स्वतः स्वयंस्फूर्तीने होतं, तिथे लगेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे बॅनर आले, त्यामध्ये ताबडतोब त्या ठिकाणी पोलिसांकडून माहिती घेतल्यानंतर पूर्णपणे या लाडक्या बहिणीच्या योजनेला बदनाम करण्यासाठी रेल रोको केलं. रेल रोको केल्यानंतर इतके सात आठ तास लोकांना वेठीस धरणं ही कुठलं राजकारण आहे? आणि म्हणून मी एवढंच सांगतो की ते आता कोर्टामध्ये ज्याला फाशी झाली, मी म्हणालो ते म्हणतात कुठे फाशी झाली. मी आता मगाशी त्याचं कोर्टाचं पुणे सत्र न्यायालयाचं देखील ते जजमेंट दाखवलं. आणि म्हणून काही बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, या अशा प्रकारची वृत्ती जी काही विरोधकांनी अवलंबलेली आहे त्यांना खरं उत्तर या माझ्या बहिणी देतील आणि नक्की त्यांना याचा सडेतोड उत्तर या माझ्या या लाडक्या बहिणी देतील.
कोल्हापूरच्या अनेक प्रकरणामध्ये खंडपीठाचा प्रश्न महत्वाचा आहे, त्या
उद्याचा बंद जो आहे तो राजकीय बंद नाही असं उद्धव ठाकरे म्हणतात.
खंड
संदर्भाने आपण काय सांगाल?
उद्याचा बंद जो आहे तो राजकीय बंद बंद नाही असं उद्धव ठाकरे म्हणतात.
खंड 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 खंडपीठाच्या बाबतीमध्ये देखील इथली मागणी अनेक वर्षांची आहे. पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रमाच्या वेळेस मी स्वतः मुख्य न्यायाधीश आहेत त्यांच्याशी चर्चा केली, आमच्या गृहमंत्री महोदयांनी चर्चा केलेली आहे आणि ते देखील लवकरात लवकर त्याचा सकारात्मक निर्णय लागेल.
उद्याचा बंद साहेब.